नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. आपणासाठी अत्यंत महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज असल्यामुळे आपण त्या संदर्भात बातमी पाहूया. मुख्यमंत्र्यांचा मास्टरस्ट्रोक, शासकीय GR संदर्भात घेतला मोठा निर्णय. दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस सकाळीच आपल्या हाती बातमी आली असून मुख्यमंत्री यांनी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. त्या निर्णयाच्या संदर्भात माहिती जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, मुख्यमंत्र्यांनी घेतला मोठा निर्णय. काय निर्णय घेतला, कशासाठी निर्णय घेतला, कोणत्या बाबीच्या संदर्भात निर्णय घेतला, या निर्णयाचा फायदा काय होणार, या सर्व प्रश्नाचे उत्तर जाणून घेण्यासाठी तर पाहूया मुख्यमंत्र्यांनी घेतलेल्या निर्णयाचे ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भात स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूज. महाराष्ट्र राज्य शासनाने विविध कालात अनेक विषयावर शासकीय निर्णय GR जारी केले आहेत. मात्र जी GR कोणतेही सध्याच्या परिस्थितीत लागू आहेत हे समजण्यात अतिशय मोठी अडचण निर्माण झाली आहे. प्रमाणित प्रशासकीय कामकाजात गोंधळ आणि निर्णय प्रक्रियेत विलंब होत आहे. या गंभीर समस्येवर तोडगा काढण्यासाठी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठा निर्णय घेतला. काय निर्णय घेतला ते पाहूया. मुख्यमंत्री फडणवीस यांनी जाहीर केले की कृत्रिम बुद्धिमत्ता ए आय तंत्रज्ञानाचा वापर करून सर्व जुने आणि कालबाह्य GR रद्द केले जातील. त्याऐवजी एकच अद्ययावत, प्रामाणिक आणि स्पष्ट स्वरूपात समजणारा शासन निर्णय तयार करण्यात येईल. या निर्णयामुळे शेतकरी, नागरिक, शासकीय कर्मचारी आणि विविध विभागातील कर्मचारी यांना एकसंघ मार्गदर्शन मिळणार आहे आणि कामकाजाचा विलंबही सुद्धा कमी होणार आहे. आणि या संदर्भामध्ये या संदर्भामध्ये ग्राम विकास मंत्री जयकुमार गोरे यांनी याबाबत बैठकीत प्रशासकीय समस्येचा मुद्दा उपस्थित केला. त्यांनी सांगितले की अनेकदा नागरिक कर्मचारी त्यांच्या सोयीसाठी जुने GR दाखवतात, जे आधीच कालबाह्य झाले आहे, ज्यामुळे कामकाजात अडथळे निर्माण होतात आणि सामान्य लोकांना योग्य निर्णय मिळण्यास उशीर होतो. आणि म्हणूनच शिक्षण आयुक्त सचिंद्र प्रताप सिंह यांनी सुरुवातीच्या समस्येवर सुरुवातीलाच या समस्येवर उपाययोजना करण्यासाठी स्थापन केलेली समितीचा प्रस्ताव मांडला. मात्र गोरे यांनी त्यास विरोध स्पष्ट दर्शवला असून आता नवीन समितीची गरज नाही, थेट जुने GR रद्द करण्याची आवश्यकता आहे. माननीय देवेंद्र फडणवीस यांनी या सर्व सूचनेचा सकारात्मक प्रतिसाद देत सांगितले की ग्रामविकास विभागातील सुधारणा प्रक्रियेसाठी नेमण्यात आलेल्या सहा समितीपैकी एका समितीला हे काम सोपवले जाईल आणि कृत्रिम बुद्धिमत्तेच्या ए आय च्या मदतीने जुने व कालबाह्य सर्व निर्णय रद्द केले जातील आणि त्यासाठी एकच शासन निर्णय अद्ययावत GR तयार केला जाईल आणि एक तो प्रामाणिक आणि पारदर्शक नियम तयार केला जाईल. या निर्णयामुळे परिणामी शासकीय कामकाजात गती येण्याची अपेक्षा आहे. विशेषतः शेतकरी आणि ग्रामीण भागातील नागरिकांना शासकीय योजना लवकर आणि अचूक मिळतील आणि तसेच सर्व विभागाच्या प्रशासनामध्ये विश्वास विश्वासार्हतेची वाढ होऊन शासकीय सेवा अधिक परिणामकारक होईल. करिता Active Education YouTube चॅनलने या निर्णयाचे स्पष्टीकरण केले आणि व्हायरल केले आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. आपणासाठी अत्यंत महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज असल्यामुळे आपण त्या संदर्भात बातमी पाहूया. मुख्यमंत्र्यांचा मास्टरस्ट्रोक, शासकीय GR संदर्भात घेतला मोठा निर्णय. दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस सकाळीच आपल्या हाती बातमी आली असून मुख्यमंत्री यांनी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. त्या निर्णयाच्या संदर्भात माहिती जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, मुख्यमंत्र्यांनी घेतला मोठा निर्णय. काय निर्णय घेतला, कशासाठी निर्णय घेतला, कोणत्या बाबीच्या संदर्भात निर्णय घेतला, या निर्णयाचा फायदा काय होणार, या सर्व प्रश्नाचे उत्तर जाणून घेण्यासाठी तर पाहूया मुख्यमंत्र्यांनी घेतलेल्या निर्णयाचे ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भात स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूज. महाराष्ट्र राज्य शासनाने विविध कालात अनेक विषयावर शासकीय निर्णय GR जारी केले आहेत. मात्र जी GR कोणतेही सध्याच्या परिस्थितीत लागू आहेत हे समजण्यात अतिशय मोठी अडचण निर्माण झाली आहे. प्रमाणित प्रशासकीय कामकाजात गोंधळ आणि निर्णय प्रक्रियेत विलंब होत आहे. या गंभीर समस्येवर तोडगा काढण्यासाठी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठा निर्णय घेतला.
काय निर्णय घेतला ते पाहूया. मुख्यमंत्री फडणवीस यांनी जाहीर केले की कृत्रिम बुद्धिमत्ता ए आय तंत्रज्ञानाचा वापर करून सर्व जुने आणि कालबाह्य GR रद्द केले जातील. त्याऐवजी एकच अद्ययावत, प्रामाणिक आणि स्पष्ट स्वरूपात समजणारा शासन निर्णय तयार करण्यात येईल. या निर्णयामुळे शेतकरी, नागरिक, शासकीय कर्मचारी आणि विविध विभागातील कर्मचारी यांना एकसंघ मार्गदर्शन मिळणार आहे आणि कामकाजाचा विलंबही सुद्धा कमी होणार आहे. आणि या संदर्भामध्ये या संदर्भामध्ये ग्राम विकास मंत्री जयकुमार गोरे यांनी याबाबत बैठकीत प्रशासकीय समस्येचा मुद्दा उपस्थित केला. त्यांनी सांगितले की अनेकदा नागरिक कर्मचारी त्यांच्या सोयीसाठी जुने GR दाखवतात, जे आधीच कालबाह्य झाले आहे, ज्यामुळे कामकाजात अडथळे निर्माण होतात आणि सामान्य लोकांना योग्य निर्णय मिळण्यास उशीर होतो. आणि म्हणूनच शिक्षण आयुक्त सचिंद्र प्रताप सिंह यांनी सुरुवातीच्या समस्येवर सुरुवातीलाच या समस्येवर उपाययोजना करण्यासाठी स्थापन केलेली समितीचा प्रस्ताव मांडला. मात्र गोरे यांनी त्यास विरोध स्पष्ट दर्शवला असून आता नवीन समितीची गरज नाही, थेट जुने GR रद्द करण्याची आवश्यकता आहे. माननीय देवेंद्र फडणवीस यांनी या सर्व सूचनेचा सकारात्मक प्रतिसाद देत सांगितले की ग्रामविकास विभागातील सुधारणा प्रक्रियेसाठी नेमण्यात आलेल्या सहा समितीपैकी एका समितीला हे काम सोपवले जाईल आणि कृत्रिम बुद्धिमत्तेच्या ए आय च्या मदतीने जुने व कालबाह्य सर्व निर्णय रद्द केले जातील आणि त्यासाठी एकच शासन निर्णय अद्ययावत GR तयार केला जाईल आणि एक तो प्रामाणिक आणि पारदर्शक नियम तयार केला जाईल. या निर्णयामुळे परिणामी शासकीय कामकाजात गती येण्याची अपेक्षा आहे. विशेषतः शेतकरी आणि ग्रामीण भागातील नागरिकांना शासकीय योजना लवकर आणि अचूक मिळतील आणि तसेच सर्व विभागाच्या प्रशासनामध्ये विश्वास विश्वास सहार्तेची वाढ होऊन शासकीय सेवा अधिक परिणामकारक होईल. करिता Active Education YouTube चॅनलने या निर्णयाचे स्पष्टीकरण केले आणि व्हायरल केले आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.